तसं नाही, तुम्ही हातातली अंगठी काढून दिली आणि सांगितली ही तीन ग्रॅमची दोन ग्रॅमची दर घट जाऊन भाव आठ हजार रुपये ग्रॅमला आहे, सोळा हजार रुपये होतात, मला आत्तापुरते दहा हजार रुपये उसने देतो, तो देईल एखादेस. बाकीच्या ॲसेटबद्दल तसं नाही आहे. त्यामुळे इझिली एनकॅशेबल, ज्याला सात बारा बघावं लागत नाही, ज्याला सिग्नेचर मॅच मिसमॅच बघावं लागत नाही, असं सोनं आहे. आणि ते कुठेही नेलं तरी जस्ट कॅरेटोमीटरवरती ठेवून त्याचं स्टँडर्डायझेशन असल्याने नाईन नाईन फाईव्ह म्हणजे नाईन नाईन फाईव्ह असतं. ऑस्ट्रेलियात सकाळी नाईन नाईन फाईव्ह असतं, संध्याकाळी अमेरिकेत पोचला तरी नाईन नाईन फाईव्ह असतं. तिथे एक किलो असेल तर तिकडे ते एक किलोच भरतं. या सगळ्या फीचर्समुळे आणि या सगळ्या क्वालिटीजमुळे सोन्याची गुंतवणूक ही खूपच चांगली आहे. फक्त मी मागल्या एक महिन्यापूर्वीच्याच लेक्चरमध्ये म्हटलं होतं की सोन्याची गुंतवणूक अक्षय आहे असं म्हणतात, की त्याला क्षय नाही, पण त्यातला अ काढला तर क्षय पण आहे. ती गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे टेम्पररी जर सोनं खाली गेलं तर माझं चुकलं काय, तर टायमिंग करू नका. हे बाजारामध्ये म्युच्युअल फंडचे फंड मॅनेजर सांगतात. सोन्यात मात्र आपण टायमिंग करायला जातो. सोन्याच्या दरामध्ये भाव घटतील का असं कधीही म्हणू नका, कारण त्याच्या इतकं स्वतःचं स्वतः वाईट चिंतलेली दुसरी गोष्ट नाही. सोनं एक आहे तेच आहे, त्याला पॅरलल दुसरं काही नाहीये. त्यामुळे सोनं, निफ्टी आणि सेन्सेक्स ह्याचं अजिबात कंपॅरिझन करून सांगत जाऊ नका की सोनं निफ्टीच्या पेक्षा जास्त वाढलं का कमी वाढलं, सेन्सेक्स सोन्याच्या पेक्षा कमी वाढलं का जास्त वाढला. जर करायचं असेल तर ओरिजिनल निफ्टीचे शेअर, ओरिजिनल सेन्सेक्सचे शेअर एकत्र ठेवा, त्याची आजची व्हॅल्यू काढा आणि मग कम्पेअर करा. मग एखाद्या वेळेस तुम्हाला दिसेल सेन्सेक्स निगेटिव्ह पण गेलेला दिसेल, निफ्टी निगेटिव्ह पण गेला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.